पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मालवणमध्ये घडलेल्या घटनेबाबत माफी मागितलीच पाहिजे माझ्या राजाच्या शब्दाखातर जागले ते खरे मावळे आजचे धूर्त सरकार केवळ सत्ता आणि पैशाच्या मागे धावले मालवण येथील राजकोट किल्ल्यावर घडलेली घटना अतिशय निंदनीय आणि लाजीरवाणी आहे या घटनेचा निषेध जेवढा करावा तेवढा कमीच आहे जी घटना घडली त्यामागे जे दोषी आहेत त्यांना सोडून इकडे आमच्या मागावर पोलीस फोर्स फाटा पाठवला कितीही दाबण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही लढत राहणार याचा या सरकारचा धिक्कार असो मित्र फडणवीस साहेब तुम्ही काय बघताय जिथे तुम्हाला शासन करण्याची आवश्यक नाही तिथे शासन करत नाही आणि जो आवाज विरोधकांच्या दाबण्यासाठी असला तरी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे माहुळे आहोत आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना पोलीस स्टेशन मध्ये पकडलेलं आहे सात वाजल्यापासून माझ्याकडे फोर्स फॉट आहे आणि सगळ्यात वाईट गोष्ट अशी की बिल्डिंग मध्ये इतर रहिवाशी राहतात कर्मचारी येत आहेत तुम्ही आलाय घरामधली मंडळी माझ्या आई आहेत त्यांना कोणाला येऊ हो देत नाही असं मी काय केलंय माझा गुन्हा सांगा मी त्यांना विचारते माझा गुन्हा सांगा मी गुन्हेगार आहे का मी फरारी आहे का मी अतिरेकी आहे का की एवढा फोर्स फाटा लावलेला बाहेरपर्यंत सर्वसामान्य माणसाला त्रास देण्याचे काम त्या ठिकाणी चाललेलंय जे फरारी आहे त्यांना

शिवाजी महाराजांचं नाव आहे ज्याला महाराष्ट्र ओळखला जातो त्यांच्या नावाने त्या महाराष्ट्रामध्ये येतात त्यांची जाहीर माफ टाकायला नको अरे शंभर शंभर वर्षाचे पुतळे टिकतात आठ आठ महिन्यामध्ये तुझा काय चाललंय हे सगळ्यांना सुद्धा माहितीये की जे बरोबर नाहीये बाबतीत हे बरोबर नाहीये आज बिल्डिंग मधल्या सगळ्या लोकांना त्रास पण त्या ठिकाणी त्रास आहे तुम्हाला माहिती आहे की सगळ्यांचा आवाज बंद करण्याचं त्या ठिकाणी काम झालेलं आहे आज महाराष्ट्राच्या भावना दुखावलेल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला त्या ठिकाणी म्हणून या ठिकाणी सांगायचं की आम्ही तर प्रयत्न करतो आम्हाला बाहेर सोडला बोळावा म्हणून मी विनंती पण त्यांना केली ये कायदा शिवस्तेला हातात न घेता शांततेच्या मार्गाने जाऊ शकतो आम्ही तो मुकांत बोल सांगितले भाई की मेरे प्रेम में से हमें काय केलं पाहिजे ते तुम्ही त्यांनी सांगा आम्हाला आम्ही टेबल करू काय हिंदी में आपदाई हिंदी प्रधानमंत्री मोदी से मिलने की मांग रखी थी पुलिस आसपास दिख रही है आप ए भाई तो भाई सर नीचे दे रहा है भाई ये सर नीचे कर रहे हैं कैमरा बात करना चाहेंगे कि सुपर से मैं और मौज का सवाल कर सकता हूं सर मोदी डरता है पुलिस वाला डर रहा है कैमरा की बात है कि आज हमारे सभी विधायक सभी कार्यकर्ताओं को सुबह सात बजे से ही ने जो है चयन करना शुरू कर दिया हमने मांग क्या की थी हमने ये मांग की थी कि महाराष्ट्र के आराध्य देव हमारी अस्मिता और हमारा अस्तित्व छत्रपति शिवाजी महाराज जी का स्टैचू जो विटम बना हुई है जिसका अनावरण देश के प्राइम मिनिस्टर के मध्य दुर्भाग्य दुर्भाग्यवश आपको पता है कि उसकी जो विटम बना हुई

ना क्यों हमारे प्रति है, इस्तामार का इस्तामार का इस्तामार है, है है, पुलिस इस्तेमाल इस्तेमाल होता मेरा कहना जो फरार रहे उसकी चौकश के लिए और ये मेरी मांग लिया ज्यादा उसका फायदा होगा अवींद पटेल बसवेल परंपरा फोन है मोबाइल जी परंपरा आहे ते वाडवन बंदराचं भूमी पुलासाठी पण आता पंतप्रधान नरेंद्र मोदी जाणार आहे तिथे स्थानिकांचा विरोध आहे करतर गाव पश्चिमार कोळी बांधव हे सगळेच आता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विरोधात गाळगा मध्ये एकटलेलो याचे कारण आहे ना त्याने संसदेचं उद्घाटन केलं संसद मंदिर रामचंद्र मंदिराचं उद्घाटन केलं અને કે આને આ બટલ છે હવે લોકો છે કે કેમેરા કિચન છે કાઈક બાહર